नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे आपला मध्य प्रदेश टूरचा तिसरा आणि शेवटचा दिवस. तर आज आपण indore मध्येच फिरणार आहोत. तर आपण कुठे कुठे फिरणार आहोत तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि काल रात्री आम्ही ह्या हॉटेलमध्ये स्टे केला होता. हा हॉटेल खूप छान आहे. रेल्वे स्टेशनपासून 3.5 किलोमीटर अंतरावर हे हॉटेल आहे आणि तुम्ही पण कधी indore ला इथे असाल तर या हॉटेलला तुम्ही येऊ शकता. छान हॉटेल आहे. तर आता आपण नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. तर आता आपण इथे प्रशांत हॉटेलला पोहोचलेलो आहोत आणि वेगळी काही याची ओळख करून द्यायची गरज नाही, कारण खूप फेमस असं हॉटेल आहे indore मध्ये. आणि हे बघू शकता आपण इथे पोहे घेतलेले आहेत, जी indore ची शान आहे आणि खूप जुनं हॉटेल आहे हे. साधारण 75 वर्ष जुनं हॉटेल आहे आणि यांच्या 3 ब्रँचेस आहेत indore मध्ये. आणि इथे बघू शकता आपण इथे कचोरी सुद्धा घेतलेली आहे. मूगची कचोरी आहे, ती पण खूप छान आहे. आणि खरंच पोहे तर एकदम उत्तम प्रकारचे इथे मिळतात. तसंच इकडे बघू शकता वेगवेगळे जे सेलिब्रिटी लोक आहेत आपल्या भारतातले, ते पण इथे बरेच वेळेला येतात आणि इकडे पोहे वगैरे खायला येतात. आणि ह्याचे जे ओनर आहेत ते सुद्धा खूप स्वभावाने खूप छान आहेत. खूप गप्पा मारल्या आम्ही त्यांच्याबरोबर.
विनोद दुआ.
मित्रांनो, हा आहे राजवाडा आणि या राजवाड्याच्या बाजूलाच आहे हे प्रशांत हॉटेल आणि हा राजवाडा चौक आहे. आणि आता आपण indore ची सेव घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. बऱ्याच प्रकारची व्हरायटी आहे इथे. तर आता आपण निघालेलो आहोत महू इकडे जाण्यासाठी. आता आपण महू इथे पोहोचलेलो आहोत आणि महू हे indore स्टेशनपासून साधारण 22 किलोमीटर अंतरावर आहे. आणि इथे याचं कारण हे आहे की इथे आपण भीम जन्मभूमी जी आहे, म्हणजेच इथे बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला होता, तिथे आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि बघू शकता आपण इथे पोहोचलेलो आहोत. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि आता बघूया आपल्याला काय बघायला मिळतं ते. तर मित्रांनो, इथे गाडी पार्किंग आता आपण केलेली आहे आणि बाहेरच्या बाजूला बघू शकता इथे एक छोटंसं असं गार्डन आहे, तिथे आपण आता थांबलेलो आहोत. आणि हे बघू शकता, हे आहे जिथे बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला होता.
आणि इकडे काहीच तुम्हाला एंट्री फी वगैरे काहीच नाही आहे, फ्री आहे इथे. तुम्ही तुमच्या मनाने जे काही देणगी द्यायची असेल तर देऊ शकता, ती त्या संस्थेला जाते. आणि इथे बघू शकता गौतम बुद्धांचा खूप छान असा एक स्टॅच्यू आहे इथे. तसंच इथे फुलझाडं सुद्धा खूप छान छान लावलेली आहेत. तर चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया आणि आत जाऊया. तर आता आपण इथे ग्राउंड फ्लोअरला असलेल्या या हॉलमध्ये आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे बघू शकता बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील जे काही महत्त्वाचे क्षण होते ते सगळे इथे चित्राच्या स्वरूपात आणि इकडे माहिती सुद्धा लिहिलेली आहे. तर आपल्याला ते चित्र बघून ती माहिती वाचून कळतं की आपण त्यांच्या जीवनात काय काय झालेलं. तर मित्रांनो, इथे अनेक प्रकारचे फोटोज आहेत आणि त्याची माहिती सुद्धा लिहिलेली आहे. तर ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता आणि तुम्ही माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, हे जे स्मारक आहे हे इथे जे बांधलेलं आहे तिकडे अगोदर आंबेडकरांचं जे कुटुंब होतं ते इथे राहायचे आणि त्यांचे वडील जे होते ते इंग्रज सरकारमध्ये शिपाई म्हणून कामाला होते, त्यामुळे ते इथे राहायला होते. पण त्यांचं मूळ गाव जे आहे ते रत्नागिरी जिल्ह्यात येतं, महाराष्ट्रामध्ये. तर हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्या जीवनात जे प्रसंग झाले होते ते सगळे इथे चित्राच्या स्वरूपात आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म हा 14 एप्रिल 1891 साली इथे महू इकडे झालेला होता आणि आता महूला सुद्धा नाव चेंज करून त्याचं नाव डॉक्टर आंबेडकर नगर असं ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरूनच हे नाव ठेवलेलं आहे. तर आता आपण ग्राउंड फ्लोअरला जे जे फोटोज होते ते सगळे बघून आपले झालेले आहेत आणि आता आपण इथे जिथे अस्थि कलश ठेवलेला आहे तिथे आलेलो आहोत. हा बघू शकता, इथे जो वर जो कलश ठेवलेला आहे त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि ठेवण्यात आलेल्या आहेत. तर त्याचा पण आता आपण इथे दर्शन घेऊया. हे बघू शकता, इथे पूर्ण ही जी प्रतिकृती आहे या स्मारकाची ती पण इथे दाखवण्यात आलेली आहे. खूप छान आहे हे स्मारक, तर तुम्ही पण इथे नक्की व्हिजिट करा जर तुम्ही indore किंवा मध्य प्रदेशमध्ये फिरत असाल तर.
मित्रांनो, आता आपण ग्राउंड फ्लोअरवरून फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहोत. तर आता आपण या पहिल्या माळ्यावर बघूया इथे आपल्याला काय बघायला मिळतं ते. तर हे बघू शकता, आता आपण इथे पहिल्या माळ्यावर एंट्री केलेली आहे आणि इथे सुद्धा त्यांचे बरेचसे असे फोटोज लावलेले आहेत आणि माहिती सुद्धा लिहिलेली आहे. त्यांनी जे जे मोठी मोठी कार्य केली ते सगळे इथे दाखवण्यात आलेले आहे चित्राच्या स्वरूपात.
ओरिजिनल फोटो आहे. मोर्चा काढताना.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलायचं झालं तर सर्वांनाच माहीत आहे की ते आपल्या देशातील खूप मोठं एक व्यक्तिमत्व होतं आणि तसंच त्यांनी आपल्या भारतासाठी आपलं जे संविधान जे आपण आता फॉलो करतो आपल्या देशामध्ये ते सुद्धा त्यांनीच रचलेलं आहे. तर खूप मोठं असं व्यक्तिमत्व होतं आपल्या देशातलं. आणि या स्मारकाबद्दल बोलायचं झालं तर इकडे सुद्धा खूप म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत आणि तसंच इथे प्रत्येक ठिकाणी QR code सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही ते QR code scan करून सुद्धा माहिती मिळवू शकता. तर हे खूप चांगल्या गोष्टी इथे केलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला चांगलं आपल्याला ज्ञानामध्ये आपल्याला भर पडते आणि एक आवर्जून असं इथे यावं असं एक ठिकाण आहे. त्यामुळे हे जे स्मारक ज्यांनी बांधलं ते खूप छान काम केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पण जर कधी indore मध्ये असाल तर या स्मारकाला नक्की भेट द्या. तुम्हाला इथे नक्कीच आवडेल तुम्हाला आणि तुमचा एक चांगला 2-3 तास तुम्ही इथे देऊन चांगला तुमचा वेळ जाऊ शकतो. तर नक्की तुम्ही भेट द्या या स्मारकाला. आणि आता आपण बघू शकता फर्स्ट फ्लोअरवरील आतमधल्या रूममध्ये आलेलो आहोत. तर इथे सुद्धा त्यांचे स्टॅच्यूज आहेत आणि चित्र वगैरे आहेत. तर ह्या चित्रामध्ये तुम्ही बघू शकता बाबासाहेब आंबेडकर नेहरूंना आपलं संविधान देत आहेत, तो हा फोटो आहे. तसेच इथे बरेच महत्त्वाचे जे आपले इव्हेंट झालेले आहेत आपल्या भारताच्या राजकारणात, तर ते सुद्धा इथे टिपलेले आहेत. आणि इथे बघू शकता आंबेडकरांचा खूप सुंदर असा एक पुतळा आहे, तो पण तुम्ही बघून घ्या. आणि इथे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत. बघू शकता आतून असं काहीसं हे हॉल दिसत आहे आणि बरेच लोक इथे फोटो सुद्धा काढत आहेत. तर हे बघा, आता आपलं इथे सगळं फिरून झालेलं आहे. चांगले आपले 1-2 तास इथे आपण दिले आणि छान इकडे माहिती घेतलेली आहे.
मित्रांनो, भीम जन्मभूमी या स्मारकाचे जे टायमिंग्स आहेत ते सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेत तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आणि रात्री खूप चांगली रोषणाईसुद्धा असते, ती पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता आपलं हे स्मारक बघून झालेलं आहे आणि आता आपण इथे जवळ असलेल्या infintarymusuem जे आहे तिथे चाललेलो आहोत. हे सैनिकांचं म्युझियम आहे, खूप छान म्युझियम आहे. हे बघा, हार्डली इथून भीम जन्मभूमीपासून हे म्युझियम 2 किलोमीटर अंतरावरच आहे. पण तिथे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला आतलं काहीच दाखवू शकणार नाही. पण तुम्ही जर इथे असाल indore मध्ये तर या म्युझियमला नक्की व्हिजिट करा, खूप छान म्युझियम आहे. हे बघू शकता, मी तुम्हाला बाहेरून हे म्युझियम दाखवतो आहे. आपल्या पूर्ण भारताच्या इतिहासातील जे जे सैनिकांचं जे जे इथे इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला इथे मिळेल. तर आम्ही खूप छान व्हिजिट केली या म्युझियमला. आणि आता आपण मुंबईला जाण्यासाठी निघालेलो आहोत indore वरून. तर आपल्याला तिथे जाण्यासाठी साधारण 7-8 तास तरी लागतीलच. तर मित्रांनो, ही पूर्ण सिरीज मध्य प्रदेशची तुम्हाला कशी वाटली आणि हा व्हिडिओ पण कसा वाटला ते मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि सिरीज आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही जाता जाता इथे हायवेलाच जेवण पण जेवलो आहोत रात्री आणि आम्ही रात्री घरी पण पोचलो.